आज माझ्याकडे काय नाही आहे. गाडी आहे, बंगला आहे, पती क्लास वन अधिकारी आहे. मात्र आजकाल कोणाचा कोणता दिवस शेवटचा असेल हे सांगता येत नाही. त्यामुळे मैत्रिणींनो, मस्त जगा, छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंदी राहा, तुलना करू नका. मृत्यूच्या काही तासापूर्वी समाज माध्यमांवर लिहिलेली ही भावनिक पोस्ट अठ्ठावीस वर्षीय प्रतीक्षा समाधान पाटील यांची आहे. मुख्याध्यापिका म्हणून त्यांनी काम पाहिलं होतं. सत्तावीस फेब्रुवारी रोजी प्रतीक्षा पाटील या विवाहितेचा कर्करोगाने दुर्दैवी अंत झाला. गेल्या वर्षभरापासून त्यांचा कर्करोगाशी तीव्र लढा सुरू होता. वडील मनोज आत्माराम पाटील हे एका पतसंस्थेचे माजी अध्यक्ष आहेत. प्रतीक्षा यांचे शिक्षण एम ए डी एड झाले होते. कुसुंबा, तालुका जळगाव येथील स्वामी समर्थ विद्यालय प्राथमिक शाळेत त्या मुख्याध्यापिका म्हणून काम पाहत होत्या. मृत्यूपूर्वी महिलांना उद्देशून लिहिलेली ही त्यांची भावनिक पोस्ट जिल्ह्यात सर्वत्र व्हायरल होत आहे. समाज माध्यमांवरील त्यांच्या पोस्टने अनेकांच्या डोळ्याच्या कडा ओलवल्या आहेत. जिभेवर फोड आल्याचं कारण झालं आणि गाठीचं रूपांतर भयंकर कर्करोगात झालं. प्रतीक्षा समाधान पाटील यांचा विवाह वयाच्या अवघ्या चोवीसाव्या वर्षी वन विभागातील वनाधिकारी समाधान पाटील यांच्याशी झाला. ते जळगाव येथेच वास्तव्यास होते. सुरुवातीला जिभेवर फोड आल्यानंतर प्रतीक्षा यांनी त्यावर उपचार केले. तीन महिने उपचार सुरूच होते. मात्र यानंतरही जिभेला गाठ झाली. तपासणी दरम्यान गाठ कर्करोगाची असल्याचे निदान झाले आणि त्यांच्या कुटुंबावर दुःखाचे डोंगर कोसळले. कर्करोगासारख्या जीवघेण्या आजारालाही त्या सामोरे गेल्या. अवघ्या वीस दिवसापूर्वीच त्यांच्यावर शस्त्रक्रिया करण्यात आली होती. यात त्यांची जीभ शरीरापासून वेगळी करण्यात आली आणि त्यात त्यांचे वजनही दहा किलोने कमी झाले. आपल्याला आता बोलता येणार नाही याचे दुःखही त्यांनी या भावनिक पोस्टमध्ये व्यक्त केले. शस्त्रक्रियेनंतर अवघ्या वीस दिवसानंतर शेवटी मृत्यूने त्यांना गाठलेच. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंदी राहा, जीवन जगा, या भावनिक पोस्टमध्ये त्या हृदयद्रावक संदेश लिहितात. मैत्रिणींनो, आपण सगळ्यांकडे लक्ष देतो आणि स्वतःकडे मात्र दुर्लक्ष करतो. आयुष्यात सगळे समोर असताना प्रकृती चांगली असेल तरच आपण त्याचा आनंद घेऊ शकतो. पण मृत्यूच्या दारातून जो परत येतो ना, त्याला जीवनाची किंमत कळते. तेव्हा छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंदी राहा, जीवन जगा, असा संदेश देणाऱ्या प्रतीक्षा पाटील याच्या सकारात्मकतेच्या विचारांनी त्यांनी जाता जाता इतरांच्या जीवनातील चिंतेची चिता होऊ देऊ नका असा जणू संदेशच दिला आहे.
त्यांच्या पश्चात पती, वडील, आई, एक भाऊ आणि एक बहीण असा परिवार आहे. त्यांच्या निधनामुळे शिक्षण क्षेत्रात एक मोठी हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास समोर शेअर नक्कीच करा.